नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी योगेश कोलते आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. आदर्श गृहनिर्माण घोटाळा प्रकरणी माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांच्या सीबीआय चौकशीला राज्यपालांची परवानगी. संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन तेवीस फेब्रुवारीपासून, रेल्वे अर्थसंकल्प पंचवीस तर केंद्रीय अर्थसंकल्प एकोणतीस फेब्रुवारीला होणार सादर. पंचायत निवडणुकांमध्ये महिलांसाठीचं आरक्षण पन्नास टक्क्यांवर नेण्यासाठी घटना दुरुस्ती विधेयक संसदेत मांडण्याचा केंद्राचा प्रस्ताव. शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या समृद्ध करण्यासाठी स्पर्धात्मक बाजारपेठ आवश्यक, मुख्यमंत्र्यांचं मत. नागपूरमधल्या युग चांडक या बालकाच्या हत्येप्रकरणातल्या दोन्ही आरोपींना जिल्हा सत्र न्यायालयानं सुनावली फाशीची शिक्षा. आणि उत्तर सियाचीन हिमनदी क्षेत्रात झालेल्या हिमस्खलनात अडकलेल्या जवानांना शोधण्यासाठी बचाव कार्य वेगाने सुरू. आदर्श गृहनिर्माण घोटाळा प्रकरणी माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांची चौकशी करायला राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी सीबीआयला परवानगी दिली आहे. सीबीआयनं राज्यपालांना पत्र लिहून भारतीय दंड संहितेतल्या विविध कलमांखाली चव्हाण यांची चौकशी करण्याकरता परवानगी मागितली होती. त्यावर राज्यपालांनी मंत्रिमंडळाचा सल्ला घेऊन ही परवानगी दिली आहे. यापूर्वी दोन हजार तेरामध्ये सीबीआयनं मागितलेली परवानगी तत्कालीन राज्यपाल के शंकर नारायणन यांनी पुराव्याअभावी नाकारली होती. मुंबईत मध्यवर्ती भागामध्ये शहीद जवानांच्या कुटुंबियांसाठी बांधलेल्या आदर्श सोसायटीमध्ये अनेक राजकारणी, मंत्री आणि अधिकारी यांना बेकायदेशीररित्या स्वस्तात सदनिका दिल्याचं सीबीआयला आढळलं होतं. या प्रकरणी दोन हजार दहामध्ये चव्हाणांना मुख्यमंत्रीपदही सोडावं लागलं होतं. दरम्यान राज्य सरकार द्वेषाचं राजकारण करत असल्याचा आरोप विरोधी पक्षाने केलाय. तर या प्रकरणी नव्या बाबींसमोर आल्यामुळे चौकशीची शिफारस केली आहे. यामागे कुठलंही राजकारण नाही असं महसूल मंत्री एकनाथ खडसे यांनी स्पष्ट केलंय. संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन तेवीस फेब्रुवारीपासून सुरू होणार आहे. दोन हजार सोळा सतरा या वर्षासाठीचा अर्थसंकल्प एकोणतीस फेब्रुवारीला सादर होईल. संसदेमध्ये पंचवीस फेब्रुवारीला रेल्वे अर्थसंकल्प तर सव्वीस फेब्रुवारीला आर्थिक सर्वेक्षण मांडलं जाईल. केंद्रीय संसदीय कामकाज मंत्री व्यंकय्या नायडू यांनी नवी दिल्लीत बैठकीनंतर याबाबत माहिती दिली. अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा पहिला टप्पा सोळा मार्चपर्यंत चालणार आहे. पंचवीस एप्रिल ते तेरा मे या कालावधीमध्ये दुसरा टप्पा होईल.
ग्रामपंचायत निवडणुकांमध्ये महिलांना पन्नास टक्के आरक्षण देण्यासाठीचं घटना दुरुस्ती विधेयक संसदेच्या आगामी अर्थसंकल्पीय अधिवेशनात सादर करायचा केंद्र सरकारचा प्रस्ताव आहे. केंद्रीय ग्रामीण विकास आणि पंचायती राज मंत्री बिरेंद्र सिंह यांनी आज ही माहिती दिली. ते नवी दिल्लीत एका कार्यशाळेच्या उद्घाटनप्रसंगी बोलत होते. सध्याच्या पद्धतीनुसार महिलांना तेहतीस टक्के इतकं आरक्षण आहे. पंचायत निवडणुकांमध्ये महिला उमेदवारासाठी एखादा प्रभाग पाच वर्षांसाठी आरक्षित ठेवला जातो. हा कालावधी वाढवून दहा वर्षांचा करण्याचा सरकारचा विचार आहे, असंही ते म्हणाले. स्त्रियांमधल्या नेतृत्व गुणाला अधिकाधिक वाव देऊन सार्वजनिक जीवनामध्ये त्यांनी सक्रिय व्हावं यासाठी उपाययोजना करणं आवश्यक असल्याचंही बिरेंद्र सिंह यांनी सांगितलं. शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या समृद्ध करण्यासाठी स्पर्धात्मक बाजारपेठेची गरज आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. कृषी आणि पणन विभागातर्फे आज मुंबईतल्या सह्याद्री अतिथीगृहामध्ये शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या समृद्ध करण्यासंदर्भातलं सादरीकरण करण्यात आलं, त्यावेळी ते बोलत होते. मुंबईत तेरा ते अठरा फेब्रुवारी दरम्यान होणाऱ्या मेक इन इंडिया वीक कार्यक्रमासंबंधीच्या नियोजनाची माहितीही उद्योग विभागाच्या सचिवांनी दिली. यावेळी सर्वपक्षीय नेते उपस्थित होते. राज्य सरकारनं कोल्हापूर जिल्ह्यातले नऊ टोल नाके बंद केल्याचं सार्वजनिक बांधकाम मंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी आज घोषित केलं. ते कोल्हापुरात वार्ताहर परिषदेत बोलत होते. टोल नाके रद्द करण्याची अधिसूचना राज्यपालांच्या सूचनेनुसार जाहीर केली आहे, तसंच त्याचं गॅझेट देखील केलं आहे, असंही पाटील यांनी सांगितलं. विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कोल्हापूरचा टोल बंद केल्याचं जाहीर केलं होतं, पण त्याची अधिसूचना निघाली नसल्यानं कोल्हापूरवासियांमध्ये संभ्रमाचं वातावरण होतं. राज्यपालांच्या सूचनेनुसार नऊ शिये, शिरोली, उचगाव, शाहू कळंबा, वाशी फुलेवाडी, सरनोबतवाडी आणि आर के नगर इथले टोल नाके बंद झाले आहेत. नागपुरात सप्टेंबर दोन हजार चौदामध्ये युग चांडक या बालकाचं खंडणीसाठी अपहरण करून त्याची हत्या केल्याप्रकरणी नागपूर जिल्हा आणि सत्र न्यायालयानं आज राजेश डवरे आणि अरविंद सिंग या दोन्ही आरोपींना दोषी ठरवून मरेपर्यंत फाशीची शिक्षा सुनावली. जिल्हा आणि सत्र न्यायाधीश किशोर सोनवणे यांनी आज हा निर्णय दिला. या निर्णयामुळे युगला न्याय मिळाला असून हा संपूर्ण नागपूरचा विजय आहे, असं मत युग चांडकचे वडील डॉक्टर मुकेश चांडक यांनी व्यक्त केलं. गुन्हेगारांना शिक्षा देऊन चांडक परिवाराला न्याय मिळवून दिल्याबद्दल सरकारी वकील ज्योती वाजानी यांनी समाधान व्यक्त केलं आहे. पुण्यातल्या आबेदा इनामदार महाविद्यालयाच्या सहलीदरम्यान अलीकडेच मुरुड इथं झालेल्या दुर्घटनेनंतर आज शहरामध्ये महाविद्यालय प्रशासनाविरोधात बीएम प्रतिष्ठाननं एक मोर्चा काढला. जिल्हाधिकारी कार्यालयावर काढण्यात आलेल्या या मोर्चामध्ये महाविद्यालय प्रशासनाविरुद्ध घोषणा देण्यात आल्या. या दुर्घटनेमध्ये चौदा महाविद्यालयीन मुलांचा मृत्यू झाला होता. या घटनेला जबाबदार असणाऱ्या व्यक्तींवर कारवाई करा, अशी मागणी आंदोलनकर्त्यांनी केली.
वाशिम जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी सर्वाधिक पाणी लागणाऱ्या गव्हाच्या पिकाला पर्याय म्हणून अत्यंत कमी पाण्यामध्ये भरघोस उत्पन्न देणाऱ्या मोहरीच्या पिकाची निवड केली आहे. पाणी टंचाईवरती मात करण्यामध्ये त्यामुळेच त्यांना यशही आलंय.
वाशिम जिल्ह्यात यंदा ऐन रब्बीच्या पेरणीपासूनच पाणी पातळीत कमालीची घट झाली. त्यामुळे जिल्ह्यात सोयाबीनच्या पाठोपाठ प्रामुख्यानं घेतल्या जाणाऱ्या गव्हाची पेरणी पाण्याअभावी बारगळली. कमी पाणी आणि अत्यल्प खर्चात भरघोस उत्पन्न देणाऱ्या मोहरी पिकाची मग शेतकऱ्यांनी लागवड केली आणि सध्या हे पीक काढणीच्या टप्प्यात आहे.
त्यासाठी बी पण फार कमी लागते. फक्त एक किलो बियात एक एकर जवळपास रान होते आणि तीन ते चार पाण्यातच व हे पीक रोगास फार कमी बळी पडते.
मोहरीच्या पिकाला बाजारात मागणीही चांगली आहे. एकरी दहा क्विंटल मोहरी पिकातून शेतकऱ्यांना सरासरी पन्नास हजारांपर्यंत उत्पन्न मिळतं.
जवळपास नऊ ते दहा क्विंटलचा एकरी ॲव्हरेज आहे. त्यामुळे उत्पन्न जवळपास सत्तेचाळीस ते पन्नास हजार रुपये एकरी होऊ शकते.
मोहरीचा पर्याय निवडून पाण्याअभावी शेतमालाच्या उत्पादनावर होणारे गंभीर परिणाम शेतकऱ्यांनी टाळल्याचं चित्र वाशिम जिल्ह्यात सध्या दिसत आहे.
दुष्काळी भागातल्या कापूस उत्पादक शेतकऱ्यांना अनुदान आणि नुकसान भरपाई देण्यात यावी या आणि अन्य मागण्यांसाठी बुलढाणा इथं युवक काँग्रेसच्या वतीनं आज एल्गार मोर्चा काढण्यात आला होता. अखिल भारतीय युवा काँग्रेस समितीचे अध्यक्ष अमरिंदर सिंग ब्रार आणि युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष विश्वजीत कदम यांच्या नेतृत्वाखाली या मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी, ठिबक आणि तुषार सिंचनाच्या अनुदानाचं त्वरित वाटप करावं या मागण्यांचं निवेदन तहसीलदाराकडे यावेळी देण्यात आलं. शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी संपूर्ण राज्यामध्ये युवक काँग्रेसच्या वतीनं आंदोलन करण्यात येणार असून याची सुरुवात आज बुलढाण्यापासून केली असल्याचं अमरिंदर सिंग यांनी सांगितलं. बंगालच्या उपसागरामध्ये विशाखापट्टणम किनाऱ्याजवळ आजपासून इंटरनॅशनल फ्लीट रिव्ह्यू अर्थात आंतरराष्ट्रीय नौदल ताफा संचलन सोहळ्याला सुरुवात झाली आहे. चार दिवस चालणाऱ्या या भव्य समारोहामध्ये जवळपास चोपन्न देशांच्या नौदलांचे ताफे सहभागी झाले आहेत. भारतीय नौदलाच्या पूर्वीय नौदल कमांडनं यासाठी जय्यत तयारी केली आहे. यामध्ये नव्वद जहाजं, चोवीस परदेशी युद्धनौका आणि चोवीस देशांचे नौदल प्रमुख सहभागी होणार आहेत. आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री एन चंद्राबाबू नायडू यांच्या हस्ते या संचलनाचा प्रारंभ होत आहे. नौदल प्रमुख admiral R K Dhowan, flag officer commanding in chief vice admiral Satish Soni आणि सहभागी राष्ट्रांचे कमांडिंग अधिकारी या कार्यक्रमाला उपस्थित आहेत.
मेक इन इंडिया उपक्रमाला अनुसरून मॅरेक्स या प्रदर्शनाचं आयोजनही या निमित्तानं करण्यात आलंय. या प्रदर्शनामध्ये भारतीय उद्योगांचे आणि संस्थांचे विविध स्टॉल्स मांडण्यात आले आहेत. भारतीय नौदलाची स्वयंपूर्णता या प्रदर्शनातून दिसून येईल. आज जागतिक कर्करोग दिन. कर्करोगाबद्दल जनजागृती आणि प्रतिबंध करण्याच्या उद्देशानं राज्यामध्ये आज विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. सोलापुरात धवलयान फाउंडेशन आणि सोलापूर कॅन्सर सेंटरच्या वतीनं कर्करोग प्रबोधन रॅली काढण्यात आली. कर्करोगाची लक्षणं आणि उपाय याबद्दल या रॅलीद्वारे माहिती देण्यात आली. तंबाखू आणि सिगरेटपासून दूर राहण्यासाठी युवकांचं प्रबोधनही या निमित्तानं करण्यात आलं. या रॅलीमध्ये महाविद्यालयीन तरुण आणि नागरिक सहभागी झाले. कर्करोगावरचे संभाव्य उपाय या विषयावरती एका व्याख्यानाचं आयोजनही निमा डॉक्टर संघटनेकडून करण्यात आलं होतं. कर्करोग दिनाचं औचित्य साधत सलाम बॉम्बे या संस्थेतर्फे मुंबईमध्ये बाल परिषद भरवण्यात आली होती. या सभेत सहभागी झालेल्या दोनशे पंचवीस शालेय विद्यार्थ्यांनी शहरातील तंबाखूमुक्त शाळांसाठी आपलं मागणीपत्र उपस्थित सरकारी अधिकाऱ्यांना यावेळी सादर केलं. त्यानंतर तंबाखूमुक्त शाळा करण्यासाठी काय पावलं उचलणं गरजेचं आहे या विषयावरती चर्चाही करण्यात आली. उत्तर सियाचीन हिमनदी क्षेत्रामध्ये हिमस्खलन होऊन त्यामध्ये अडकलेल्या भारतीय जवानांच्या सुटकेसाठी बचाव कार्याला वेगानं सुरुवात झाली आहे. प्रतिकूल हवामानामध्ये बचाव पथकं अडकलेल्या जवानांचा शोध घेण्यासाठी मार्गक्रमण करत आहेत, अशी माहिती लष्कराच्या जनसंपर्क अधिकाऱ्यांनी दिली आहे. मात्र या जवानांना शोधणं अत्यंत कठीण असल्याचंही सूत्रांचं म्हणणं आहे. सियाचीन इथं एकोणीस हजार सहाशे फूट उंचीवरच्या एका लष्करी चौकीजवळ हिमस्खलन होऊन त्यामध्ये दहा जवान अडकले आहेत. लेह आणि उधमपूर लष्करी मुख्यालयांमार्फत बचाव कार्यावरती देखरेख सुरू आहे. गेल्या एप्रिलपासून चौथ्यांदा अशी घटना घडली आहे. आणि आता बातमी हवामानाची. कोकणामध्ये तुरळक ठिकाणी किमान तापमानात सरासरीपेक्षा जवळपास पाच अंश सेल्सिअसची लक्षणीय घट आढळून आली आहे. मध्य महाराष्ट्र आणि विदर्भातही काही ठिकाणी किमान तापमान सरासरीपेक्षा दीड ते तीन अंश सेल्सिअसनं कमी राहिलंय. येत्या छत्तीस तासामध्ये संपूर्ण राज्यातलं हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील असा हवामान खात्याचा अंदाज आहे. आणि आता राज्यातल्या प्रमुख शहरातलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल एकतीस आणि किमान चौदा, नागपूर तीस आणि चौदा, पुणे तेहतीस आणि नऊ, औरंगाबाद तेहतीस आणि तेरा, नाशिक एकतीस आणि नऊ, कोल्हापूर चौतीस आणि अठरा, रत्नागिरी तेहतीस आणि तेरा, सोलापूर छत्तीस आणि सोळा आणि अमरावती कमाल एकतीस आणि किमान चौदा अंश सेल्सिअस. ठळक बातम्या पुन्हा एकदा.
आदर्श गृहनिर्माण घोटाळा प्रकरणी माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांच्या सीबीआय चौकशीला राज्यपालांची परवानगी. संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन तेवीस फेब्रुवारीपासून, रेल्वे अर्थसंकल्प पंचवीस तर केंद्रीय अर्थसंकल्प एकोणतीस फेब्रुवारीला होणार सादर. पंचायत निवडणुकांमध्ये महिलांसाठीचं आरक्षण पन्नास टक्क्यांवर नेण्यासाठी घटना दुरुस्ती विधेयक संसदेत मांडण्याचा केंद्राचा प्रस्ताव. शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या समृद्ध करण्यासाठी स्पर्धात्मक बाजारपेठ आवश्यक, मुख्यमंत्र्यांचं मत. नागपूरमधल्या युग चांडक या बालकाच्या हत्येप्रकरणातल्या दोन्ही आरोपींना जिल्हा सत्र न्यायालयानं सुनावली फाशीची शिक्षा. आणि उत्तर सियाचीन हिमनदी क्षेत्रामध्ये झालेल्या हिमस्खलनात अडकलेल्या जवानांना शोधण्यासाठी बचावकार्य वेगाने सुरू. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. मुंबई महापालिकेचा सन दोन हजार सोळा सतरासाठीचा अर्थसंकल्प काल जाहीर झालाय. या अर्थसंकल्पातल्या तरतुदी आणि सर्वसामान्य नागरिकांवर त्यांचे होणारे परिणाम याविषयी चर्चा करण्यासाठी अर्थतज्ज्ञ चंद्रशेखर नेने यांना आज रात्री साडेनऊच्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलंय. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.